आला ना?
आज सासवड महानगरपालिकेमध्ये पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने बेमुदत साखळी उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. आज दुसरा दिवस असल्यामुळे सासवड मधल्या पंचकृषीमध्ये प्रत्येक गावागावामध्ये आज यल्लोजी गोटे उर्फ यल्ल्या मांगाची समाधी व्हावी यासाठी जनजागृती अभियान या ठिकाणी राबवण्यात आलेलं आहे. तसेच यल्ल्या मांगची समाधी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी लवकरात लवकर व्हावी अशी आम्ही सरकारला तसेच आमच्या सासवड नगरपालिकेच्या नगराध्यक्षांना विन विनंती करण्यासाठी या ठिकाणी आम्ही चक्री उपोषण चा आमचा दुसरा दिवस आहे. आज आम्ही उपोषण करत असताना आम्ही संविधानिक मार्गाने उपोषण करत आहोत. त्यावेळेस आमचे समाज बांधव, आमच्या सामाजिक इतर संघटना, समाजामधल्या संस्था संघटना या आम्हाला वेळोवेळी पाठिंबा देत आहेत. आज पूर्ण महाराष्ट्रातलं लोक या आंदोलनाकडे पाहत आहेत. आमच्या प्रमुख मागण्या या ठिकाणी आम्ही सांगत आहेत की यल्लोजी गोटे उर्फ यल्ल्या मांग या स्वराज्याच्या शिलेदाराची समाधी आहे त्या ठिकाणची इमारत ही कालबाह्य झाली असून त्याच ठिकाणी समाधी बांधत असेलच व तो गाळा समाधीसाठी ठेवत असेल, याबाबत आम्हाला नगरपालिकेकडून लेखी पत्र तातडीने मिळावे यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषण करत आहोत. आमची दुसरी मागणी अशी आहे, स्वराज्याचे शिलेदार येल्लोजी गोटे उर्फ यल्ल्यामांग यांची समाधी स्थळी आहे त्याच ठिकाणी समाधी उभार उभारण्यात यावी, तसं आम्हाला लेखी पत्र मिळण्यात यावं. तिसरी मागणी अशी आहे की समाधीवर जो गाळाधारक आहे तो त्या समाधीवर बसून मातंग समाजाचा अपमान करत असून त्याचवर तातडीने अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच त्याचा जो करार आहे त्या गाळ्याचा तो तो करार संपत आलेला आहे, त्यामुळं त्या तो गाळा समाधीसाठी ताब्यात घ्यावा आणि तो समाधी त्या ठिकाणी येल्लोजी गोटे यांची समाधी उभारण्यात यावी. चौथी मागणी आमची अशी आहे की मातंग समाजाच्या अस्मितेचा हा प्रश्न असल्यामुळे मातंग समाज स्वराज्य स्थापनेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर होता, त्यामुळे त्या ठिकाणी सध्या समाधी आहे त्याच ठिकाणी समाधी झाली पाहिजे, अन्यथा पुरोगामी संघर्ष परिषद या ठिकाणी आमचं तीव्र आंदोलन करण्यात येईल. पाचवी मागणी अशी आहे की इतिहासकालीन पुरावे तपासण्याची जबाबदारी ही शासनाची आणि प्रशासनाची आहे आहे त्याच्यासाठी आंदोलकांना आणि पुरोगामी संघर्ष परिषदेला उलटे प्रश्न विचारून जबाबदार धरण्यात येऊ नये. ज्या वेळेस आम्ही नगराध्यक्ष प्रशासन शासनकडे जातो त्यावेळेस आम्हाला लेखी पुरावा मागतात की बाबा तुमच्याकडे लेखी पुरावा आहे का, हे आहे का. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, ज्या वेळेस शिलालेख सापडले, ज्यावेळेस पिरामिड सापडले त्यावेळेस कुठलाही लेखी दस्तावेज त्या ठिकाणी नव्हता. ज्यावेळेस आम्ही शिलालेख किंवा ते गुहा बघायला जात होतो त्यावेळेस एका इंग्रजी शिपाईला ती गुहा सापडली, त्यावेळी ती इतिहासामध्ये नोंद झालेली आहे. तसेच आमच्या मातंग समाजाच्या पूर्वजांनी सांगितलंय की येल्लोजी गोटे यांची समाधी याच ठिकाणी आहे, त्यांचं कार्य सासवड या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला शासन प्रशासन ह्या जबाबदार न धरता तात्काळ समाधी स्थळ व्हावं अशी कारवाई करण्यात यावी. सहावा मुद्दा असा आहे, सासवड येथे बाजी पासलकर यांच्या समाधीच्या पश्चिमेला दीडशे मीटर अंतरावर यल्ल्या मांगाची समाधी आहे असा इतिहासात पुरावा आहे, त्याचा आपण शोध घ्यावा. इतिहासाचा पुरावा कुठे कोण कोणकोणत्या ह्याच्यामध्ये आहेत तर भारतीय इतिहास संशोधक मंडळ, भारतीय अभिलेख लेखागार महामंडळ जे जे शिवाजीनगरला आहेत, तसेच सासवड ग्राम इतिहास मंडळ. ज्या वेळेस इतिहासाची नोंद करण्यात येत असती, ज्यावेळेस ग्रामसभेची नोंद करण्यात येत असती त्यावेळेस त्या त्या ठिकाणचं इतिहास संशोधक मंडळ हे नोंद करत असतं.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्वराज्यामध्ये सरसेनापती वीरबाजी पासलकर यांची महत्वाची भूमिका होती.
घेतलं म्हणलं बरं का दादा.
ज्या वेळेस वीरबाजी पासलकर हे कुठल्या मोहिमेला जात असत त्यावेळेस आपला विश्वासू सहकारी, आपला अंगरक्षक येल्लोजी गोटे यांना सांगत असत की बाबा ही सर्व तयारी कर, त्यावेळेस आपल्याला चढाई करण्यात येईल.
चालेल, हा हा चालेल. हा. हो, बोललो मी. बोलतो मी.
त्यामुळे वीरबाजी पासलकरांचा इतिहास तपासून त्यांच्या इतिहासामधले जे कार्य कार्य कार्यशैली असेल, त्यांची काही कामगिरी असेल, त्यावेळेस येल्लोजी गोटेची येल्लोजी गोटेचा हा उल्लेख हा शंभर टक्के असणार आहे, त्यामुळे तो शोध घेण्यात यावा. सातवी मागणी आमची अशी आहे की पोवाडा मधून सदर स्वराज्याच्या शिलेदाराचा उल्लेख आहे, तो आपण तपासून घ्यावा व कोणत्याही परिस्थितीत आहे त्या ठिकाणी समाधी आणि पुतळा अन्यत्र पुतळा हलवण्यास महाराष्ट्रभर आंदोलन होईल याची गांभीर्याने नोंद घेण्यात यावी. आमचे कार्यकर्ते, समाजातील कार्यकर्ते, कालचा उपोषणाचा दिवस होता, पहिला दिवस होता, आज दुसरा दिवस आहे. आज आमच्या विविध संघटनेची लोक, विविध पक्षाची लोक या आंदोलनाला भेट देत आहेत, आंदोलनाला पाठिंबा दर्श दर्शव दर्शवत आहेत. आम्हाला यांचं सांगणं असे एकच सांगणं आहे सरकारला, नगरपालिकेच्या नगराध्यक्षांना, की तुम्ही वेळेत वेळ दखल घेऊन ह्याच्यावर तोडगा काढण्यात यावा, नाहीतर पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने तीव्रभर तीव्र आंदोलन हे महाराष्ट्रभर करण्यात येईल. या ठिकाणी तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय लवली.